Bye मामा. Good morning, welcome back to new vlog. तर आजचा व्लॉग माझ्या माहेरातून चालू झालेला आहे. मी 4-5 दिवस झाले माहेरी आली आहे आणि मग आल्यापासून हेच चालू आहे काहीतरी इकडे तिकडे आणि ब्लॉग काय अपलोड करायचा झालाच नाही. इथं आले की आराम वगैरे करायचा आणि असाच वेळ निघून जातो. कधी वेळ निघून गेला हेच कळत नाही. माझ्यासोबतही असंच झालं. आता जस्ट आमचे जेवण वगैरे झालेत आणि विहानचा आणखी खाऊ बनतो आहे इकडे. तर बाहेर कोणतरी भांडेवाली आली, आई तिकडे गेली त्यांच्याकडे आणि विहान तिच्या पाठीपाठी गेला आहे. आणि विहान इकडे आल्यापासून खूप बोलायला शिकला आहे. आजी, बाबा, मामा, मामी सगळं काही बोलायला शिकला आहे. मग तेच तर आमचा दिवस त्यातच जातो. आणि मागे 2 दिवस माझी तब्येत पण थोडीशी खराब होती, थोडंसं विकनेस वगैरे आला होता, त्याच्यामुळे पण काही मी ब्लॉग फारसा रेकॉर्ड केला नाही. आधी जे ब्लॉग होते आम्ही खरसुंडीला म्हणजे देवाला वगैरे गेलो होतो, तिथले ब्लॉग मी टाकले होते, तुम्ही ते पाहिलेच असतील. आणि अजून ब्लॉग पाहिले नसतील तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्याच्यामुळे मी न्यू न्यू ब्लॉग जेव्हा अपलोड करेन तेव्हा ते तुम्हाला पाहायला मिळतीलच. काढलं बघ त्यानं काहीतरी. वाजव ना, वाजव ना, तू वाजव चिकू, वाजव.
वाजव. डंग टक नक टक नक टक नक.
चल इकडे विहान घरात, चल इकडे ये. होय चला. हा चला घरात, घरात चला घरात. ए ए मातीत नाही जायचं विहान. हा
सँडल घातले नाहीत पिलू.
नो बुबू चावेल. बुबून आपल्या गादी फाडली ना, गादी फाडली ना बुबून, बुबून गादी खाल्ली ना. आपण दाखवू चल, बुबून गादी खाल्ली, बुबून गंद्या गंद्या बुबून किती गादी खाल्ली बघ. हलकल झाला हल. हा कुठे चालला वियो? कुठे चालला? Bye Vihaan, bye Vihaan.
बाय.
बाय बाय कर, बाय बाय. जाऊ दे आम्हाला.
इधर कॅमेरा चालू. बाय कर मामाला, बाय. परत आपण जाऊ, परत जाऊ आपण, परत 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 जाऊ आपण. बाय मामा.
परत येतो परत.
चला, दिसतो का आम्ही?
दिसतंय दिसतंय.
मामा गेला की.
मामा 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 येतोय मामा पिलू.
नेतो मामा कडे. चला चलो, let's go home.
कोंबड्या सोडायच्या त्या.
सोडा सोडा कोंबड्या. कोण आहे आजी?
मामा.
मामा ती गेली काय? चला विहान, मी देऊ, मी देते. बाय बाबी, बाय चिमणी. चालला तू बाजारला? चालला भाजी घेऊन ये बरं का आपल्याला.
बाय कर मामा.
त्याला सोडाय पाहिजे.
केळी मी नाही बाबा सोड.
कुत्र्याला सोडू काय?
प्रीती सोडला होता.
तिला येते सोडायला.
राजाला सोडायला येते का तुला?
सोडते जरा चपाती टाकू ना.
बाय.
बाय, मामीला बाय कर.
मग आम्ही तिकडे बघते. बा बेबी गुंगीत आहे त्याच्याच. बाय.
आणि मग काय, विहान बाजारातून भाजी वगैरे घेऊन आला आजीसोबत. आणि आजचा असा होता माझा आणि विहानचा दिवस. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.